ए ए, करू दे ना त्याला अभ्यास. कशाला मध्ये बंद करतो रे? कशाला मध्ये बंद करतोस? टक टक, कुठं चालला तू? काय? थांब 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 थांब. त्याच्या दुसऱ्याच लक्षात आले त्याच्या. हां, एक दोन साडे माडे तीन. अरे देवा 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 देवा.
मी आता.
हां हां, एक दोन साडे माडे तीन. हा हां. चेका, तू नको कुठे ढकलू त्याला, तू नको ढकलू बाळा. तू त्याचं त्याचं खेळ बरोबर, तू बाजूला आहे. तुझं तुझं खेळ तू. हां, एक दोन साडे माडे तीन मांडी उडी मारायची बाळा. तू तू त्यापासून बाजूला आहे सोबत. एक दोन साडे माडे तीन. चला चला चला, परत परत. कंपास बाजूला घे बाळा, तुझी कंपास बाजूला घे. एक. हां jaydip, काय म्हणू मी? थांब थांब. jaydip, काय करायचं? काय काय? 1 2 3. बरं, हां, चला बास करा आता. बास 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 करा, अभ्यास करा. बास, बाय कर, बाय कर, बाय. बस ना बाळा आता, बस बस बस. jaydip बस. हां, 1 2 3.
आई आई.
हो.
काय का?
काय?
बस बाळा, बस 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 बस.